या फार्म हाऊसला खूप छान वाटतं आणि आमची सगळी मित्रमंडळी आहे.
सो काय त्यांनी काय केलं थोबाडाचं बघा सनस्क्रीन लावून.
Hi guys, welcome back to my YouTube channel Shaurya Patil YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे गाईज. मी तुम्हाला सर्वांना पहिले तर गुड मॉर्निंग ना. आज ब्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे आम्ही चाललो आज टेनची बॅच, टीचर्स, सर आणि फार्म हाऊसला चाललो आहे गाईज. आणि आजचा ब्लॉग खूप भारी होणार आहे. आणि गाईज तिथं गेल्यावर काय होईल काय नाही तुम्हाला माहीत नाही. आणि गाईज जर आजचा ब्लॉग आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. पहिले तर अं, सात वाजला आता आणि मस्त ट्रायपॉड घेतली, तर ब्लॉग बी बनवला, बॅग पॅक केलेला गाईज. सात वाजायचं थंडी बघा थंडी, आणि ते कालोख बघा सात वाजायचं टायमान तरी पण. गाईज आजचा ब्लॉग खूप भारी होणार आहे गाईज, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
हे गाईज फायनली पोहोचलो आता आम्ही स्कूलमध्ये ना गाईज. एकदम भारी वाटतं आणि गाईज सगळी जमले आहेत नाही आणि बॉईज आहेत गाईज. आजचा व्लॉग खूप भारी होणार आहे गाईज. काय करायला सांग, सबस्क्राईब करायला सांग.
सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओला.
गाईज आणि चारशे सबस्क्राईबला सात अं, बाकी आहेत. नक्कीच चारशे झाल्यानंतर पाचशे पण करा. गाईज ही शानवी, ही एंजल, काय बोलता जरासा बोला.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बस एवढं.
चला गाईज नाही ओमकार कुठे चालले? कुठे चालले रे? सो गाईज बघू काय होतं. चला गाईज ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. हे गाईज फायनली आता आलो आम्ही बसमध्ये. गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय. गाईज फुल मजा करू. आणि ओमकार ओमकारचा बघा कशी बसल्यान शानवी, एंजल, सायली. गाईज ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा ना गाईज. तन्मय कांबळे, रिषभ, अ, साई, सोम, अनुकूल, दीप, गिरीश, हा मजा गाईज. सम्राट नाही हो येतार कसा बसलो बघा. ओमकार, हर्षल, वेदांत, तर मग सांगडे. हा गाईज आणि योमी गाईज, योमी. हा गाईज ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. हे गाईज चला सगळे आता बसते मी सर बिर. ए हे गाईज आमचे सर आहेत,
आमच्या टीचर
टीचर. सो गाईज चला ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. पळा. पावली ग तुझी कोणाला पावली.
त्याला कुलदैवत खंडोबा पावला, गावात फेमस झाला.
पनवेल शहरात फेमस झाला.
खंडोबा पावला, साऱ्या जिल्ह्यात फेमस झाला.
अरे बोल गाव ना, त्याला जिल्ह्याचं नाव आहे.
क्या बात है! वाह!
मेरे दिल की है ये
वाह!
क्या बात है सर, जाऊ लगीन का जमाना.
सो गाईज, फायनली तर नेऱ्याने खूप एन्जॉय केली ना गाईज. गाणी बोलतो एक नंबर. आणि काय ते
तेच ना, त्यांना स्वरा नाही.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय
अच्छा अच्छा
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र.
हे आने जाने वाले लोग, कोई कोबरा खाता है, कोई बकरा खाता है.
राम रे बाबा. गाईस, ए, कोई बकरा कब जाए, मेरा भैया का नाम, मेरे देवी का नाम, मेरे भैया का नाम, मेरे देवी का नाम, खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम. गाईजीला घेऊ नका ब्लॉग मध्ये.
हे कोण आहे?
गाईजीला पाठवली नाही. सो गाईज, खूप मजा येते ब्लॉग मध्ये गाईज आणि खूप भारी ब्लॉग होणार आहे गाईज.
तेच आता उभंच राहा तुम्ही, थांबा स्वरा ना मस्त.
एक माँ मुंब्रा देवी रहती है मुंब्रा डोंगर में, मुंब्रा डोंगर में. तनु भाई, कसं वाटतं तुला सांग जरासा.
आई जरूर लय भारी वाटतं.
तनु भाई, कसं वाटतं तुला इथं?
खुशी से रखला
लो नाम रे बाबा, खुशी से रख लो ना. गाईज, आता आम्ही पनवेल मध्ये हा, कारण की गाईज आता इतके दिवसात सम्राट काहीतरी बोल गाईजला, म्हणजे आपण आवडे दिवसांचे चालले.
भाई, लय भारी वाटतं, लय भारी वाटतं शपथ. काही आता आम्ही चाललोय फार्म हाऊसला, पण फार्म हाऊसचं नाव मला काही माहित नाही.
पाटील फार्म हाऊस शिवण साई.
आणि फार्म हाऊस कुठली मारला
हो का? गाईज, आपण ब्लॉगची मजा घेतो, ब्लॉग बघतो, नाही कमेंट करत नाही, सबस्क्राईब करत. सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा.
चारशे झाले कंप्लीट.
चारशे झालेत आपले आता, चार हजार लवकरच झाले पाहिजे.
गाईज, यांचं सपोर्ट आहे मुलं, म्हणून आधीच मी पुढे चालले गाईज. असं पुढे जायचं जाऊन द्या. पार्टी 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 का नक्कीच पार्टी.
गाईज, गाईज, हीच पार्टी म्हणून तुम्ही चाला.
काय बोल.
आम्ही चारशे झाले, पार्टी झालेली आहे आमची सर्व.
हा गाईज, माझ्या पार्टी नको
भाऊ
गाईज. तर काय नुसतं काय रा
जो शौर्याला सबस्क्राईब करेल त्याला गर्लफ्रेंड.
त्याला गुरुचा वसार येऊ काय?
सो गाईज, चला ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, कारण की आधी खूप ब्लॉग होणार आहे. सो गाईज, फायनली आम्ही फार्म हाऊसला पोहोचलो गाईज. तर मी दाखव फार्म हाऊस कसं आहे. गाईज, एंट्री गाईज, आमचे सर उतरले, बघू शकता सायन्सचे सर. गाईज, एंट्री बघा, सेम जंगल सफारी.
काही झाडे बिडा बघा, किती आंबे आंब्याची झाडं आहेत तिथे गाईज. आंब्याची झाडं गाईज. हे गाईज फायनली आता आम्ही आलो फार्म हाऊसला. गाईज साई फार्म हाऊस कसं वाटतं?
आन बान शान.
साई फार्म हाऊस कसं वाटतं?
आन बान शान.
गाईज मस्तपैकी फार्म हाऊस आहे ना गाईज. पहिले तो फार्म हाऊस होता, आपण त्या फार्म हाऊस या फार्म हाऊस वाला काय माहित नव्हतं. इथे एक तास थांब, एक ते दोन तास थांबायचंय, नंतर कुठं तिकडे जायचं काय माहित नाही. सो काय चला ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आतमध्ये. सो गाईज ही गँग घुसलेली आहे पहिले तर आतमध्ये. सो गाईज फायनली आता पोहोचलो फार्म हाऊसला. हर्षल कसं वाटतं फार्म हाऊस?
एकदम मस्त.
आणि गाईज इथं फार्म हाऊस आहे आणि टीचर काहीतरी बोला ब्लॉग मध्ये, कसं वाटलं टीचर फार्म हाऊस यो?
Farm house was nice, really nice.
So guys blog मध्ये कंटिन्यू राहा. काय फुल भारी फार्म हाऊस तुम्हाला दाखवतो, बघू शकता. हे फायनली काय आता ड्रेस बी सगळे चेंज केला, कपडे बिपडे घातले नाही तर यथार्थ वेदांत नाही, सगळं नाश्ता बिष्टा झाला आमचा. आता बाई मस्त पैकी ओ क्रिश काय म्हणतो तो बघा साई भाईचं काय काम करतो ना गाईज, एकदम नेचर व्ह्यू बघा गाईज, व्ह्यू काय व्ह्यू आहे गाईज व्ह्यू मध्ये.
कुत्र्याने खायला इथं बिचारा. गंगाजल गंगाजल.
आणि गाईज तुम्हाला दाखवतो सम्राटचं कुठे आहेत आणि आमचे सर आहेत गाईज सायन्स आहे. शानवी यो रिषभ यो सम्राट. गाईज फायनली आता फार्म हाऊसला आलो. इथे एकटा जायचं मग तिथं म्हणजे आम्हाला दोन दोन फार्म हाऊस एन्जॉय करायला भेटेल गाईज. आमचे सर आणि गाईज फार्म हाऊसचा व्ह्यू बघा शकता काय आहे. आणि तन्मय तन्मय गाईज जबरदस्त भेटन गाईज. चला ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. तो काय फार्म हाऊसला आलो मस्त की थोडा लागला. सम्राट काय बोलतो जसं बोल, किती दिवसातून आपण आलो म्हणजे इथे फार्म हाऊस
अं, या या फार्म हाऊसला येऊन खूप मजा आली. आमचे सर, पीटी सर, आमचे राकेश सर, आमचे विद्याधर सर सगळे एन्जॉय करतायत. खूप खूप मजा आली. आणि आता ही बघा आमची मुलं मुलं सगळी पोहतायत.
ना गाईज. तन्मय काय का- कसं वाटतं पाहून भाई तुला? तुला गाईज यतारला बुच करायचं, आम्ही बुच करू नक्कीच गाईज. पण रिषभ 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 हा बोल.
अरे बंद कर, नंतर काढू घे.
फोटो चालेल गाईज, याला बुच करायला लागला गाईज मागाशी. थांब एक मिनिट, व्हिडिओ करून जराशी व्हिडिओ करून.
हे गाईज फुल मजा येते. गाईज याला कौशी चांगले पाण्याने गाईज येऊ येत ना काय माहित. आणि करण भाई काय गाईज फुले सोय गाईज. नाही सर गाईज सर कसं वाटलं फार्म हाऊस? यो काय डान्सर डान्सर तीन. गाईज खूप छान बाबा सर, नक्कीच विजिट करा गाईज. मेकअप पार्टी गेले ना गाईज, नक्कीच सबस्क्राईब करा. चारशे झाले आपले. दाखव ओके. हे फायनली काय आता आम्ही निघलो या फार्म हाऊसशी आता, कारण की तिथं थोडी पब्लिक होती म्हणून आम्ही तिथे थांबलेलो. आणि काय आता चाललो इकडनं त्या फार्म हाऊसवर. गाईज खूप एन्जॉय केली. कसं वाटलं व्हायचं पण
एक नंबर. इथं बारका फार्म होता, तिथं बघू आता.
तिथं मोठं तिथं इथं कसा थोडा कमी होता, म्हणजे आम्हाला एक तासासाठी दिलेला आहे हो. नंतर तिकडे जायचे गाईज. गाईज सगळी बसला बुटक्या.
A few moments later.
हे फायनली काय आता आम्ही पोहोचलो नाही तर ह्यो फार्म हाऊस पण किती छान वाटतं गाईज, तुम्हाला दाखवतं नाही या. हे सर पण आला, सर आता आला. सर काहीतरी बोला. हे पण सर ना गाईज इथं मस्त की नाश्ता पाणी केला थोडा. आणि तर मग सांगडे मारली आणि मागासपासून सांगत नव्हतं साई.
चांगले पाण्याची बाहेर निघलो ना.
गाईज खूप छान वाटतं मस्त की पाहू मग भेटू. हे गाईज फायनली आता आम्ही इथं आलो नाही इथं सगळ्या जेवणाची सोय मस्त. सर्व कांदे कापताना वैभव सर आहेत इथं, सर सायन्स सर आहेत आणि इथं मॅथ्स सर आहेत नाही हो. तर मग सांगडे ना गाईज अनुकूल ना गाईज हो इथं मेन्शन तिथं गाईज सगळा ना गाईज ही आमची गँग. सो गाईज त्यांनी काय केलं धोबराचं बघा सनस्क्रीन लावून काहीच पायाला उभे लागले.
एक दोन तीन उर्या. ए, व्हिडिओ चालू कर. एक दोन तीन. ओके बस.
गाईज लारला आबा बी लारला लारला लारला. गाईज लारला लारला लारला. गाईज लारला कत्री लारला लारला. अरे लय मारला रे याला, पक्का कुदवला. अरे चार पाच बोल नाका मारला डायरेक्ट. आला गाईज पिसले लय पिसले. गाईज लारला यो. कोण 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 शोधत? गाईज मधून मार खाली वाटत. गाईज साईनी करा मॅटर. गाईज कपडे पाठवतो मारला. गाईज कपडे पाठवतो मारले याला. ए साई गाईज गाईज फुल राग गेले, लय लय मारला. त्याला का तुम्ही त्याला
मिन्ना नाही गेला, सगळंही मारलं त्याला.
गाईज साईला आणा चाललो. गाईज काहीतरी त्याला पिसरलेलं आहे. ए माझी आहे बाबा साई. गाईज लय पिसाले टिंगल करतो. पिसाले पिसाले साई. गाईज लारला लारला लारला. ए. साईनी माझ्यावर राग करायला गेला, व्हिडिओ काढला गेला तर वाईट लय फुल मॅटर झाले. काय माहित कुणी काय कुणी केला त्याला. आता अनुकूलने अनुकूलनी मारला, आता अनुकूलला पडताना काय वल्ला बारी वल्ले वल्ले.
करण साई उद्या याला साड्यात.
ये ना.
व्हेरी गुड. व्हिडिओ काढा साड्यात.
हो झाला. काय पहिला मोठं मी पहिला मोठं काय पहिला. सो गाईज फायनली आता पोपटी बनवतात तन्मय कांबळे आणि गणेश सर आणि राकेश सर पण इथे दिले आहेत. गाई सगळा चिकन चांगा आणि सगळे गाई सर.
हो सर, आधी आधी तर मग चिकन भरा.
चिकन अंडी विंडी काय अंड्यांचा ताकद ट्रे आणले.
अंडी
हे नगरचे प्रेझेंट ठेव ना.
हे अंडे अंडा ऋषभ
तयार गाई पोपटी तयार.
पण काही
का हॅलो हॅलो हॅलो
थांब, काठी घे, काहीतरी घे तू कसा आहे.
एक ब्रो एक. हा थांब थांब थांब.
हा पहिले पाला एक एक मिनिट थांबतो, आलू नको अजिबात आलू नको.
तुमच्याशी कधीच काय होणार नाही.
मोठी सुरी घे ना, मोठी सुरी घे.
मला टेस्ट बघू आम्ही उगे जरसे पाहिले.
दे इकडे दे.
गाईस खूप गरम आहे. काय एक नंबर लागतं काय.
हा सर,
यो घे यो.
हा बोला ना सर.
गरम आहे ना.
आहे लक्ष आहे. हो हो.
कशी लागतं बाई, कशी लागतं? का टेस्ट कशी येते?
मिनिट बनवले मला विचारतो.
अरे तन्मय, करण एक एक ऐकलं तर अंडी सगळी फोडशील तू, उपयोग आहे का काय?
काय झालं
हे याला करणने शोध लावताना अंडा गेला फुकट आता.
एक नंबर लागतो.
थांब, तो चमचा दे,
जे काही जे आहे ना त्यांना बरं पोपटी घ्यायला या.
तो चमचा घे ना. असा कर, असा कर, मला दिसू दे. टाक दे, टाक एक एक डिश. हे गर्ल्स या गर्ल्स.
सगळे दोन दोन
सानवी कसं वाटतं बुचकलून?
खाल्लाच नाही मी. ओ.
गाईच्या दोघींना बुचकलली.
हे ऐका रे, प्रत्येकाने एक एक अंडा घ्यायचा आहे, समजलं का?
ए दोन अंडी द्यायच्यात.
म्हणजे सर एक काम.
अरे बहुत सारा मन भर.
एक नंबर काय ते खतरी लागतं. चालेल हे मका देऊ वेदन लाद देऊ का? दे रे, मी लादी चांगली लाद.
अरे बसा तिथे, दिले बघा त्याच्यात.
आणि जीव चालले, जीव याचा जीव चालले बघा.
अरे बसा, सगळ्यांना दिले, दुसरं एक दे.
ना गाईज, सगळं नगेट्स बिगेट्स आणले ना आम्ही. फुल गाईज सोय एकदम. हे फ्रेंच फ्राईज आणि दुसरा ए, आधी एक असं काहीतरी नान. गाईज चला, मस्तपैकी पोपटी बनवतात ते बघू आपण. सगळी गाईज कामाला लागल्या ना, सगळी सगळी पासून तन्मय सांगडे.
कारण सकाळपासून कामच करतो.
हो, आणि तन्मय तन्मय यांनी त्याला एक काम केला की पोपटी बनवली. आणि सर इथं बस जेवण चालू आहे. पोपटी गेस पोपटी.
शौर्यबाईला फॉलो करा, फॉलो करा ना शौर्याला फॉलो करा, Subscribe.
हा हा सबस्क्राईब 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 ब्रो.
आपल्या घरी जेवायला नका येऊ.
गाईज पोपटी गाईजला बोलू.
तुमची
तीन. काय चाललं भाई?
अरे आयुष्य तो आंधय.
कसा रिषभ एन्जॉयमेंट?
कोणता तुम्ही बोलता शाळेमध्ये? अरे इथे होईल ना. अरे सम्राट इथं जाऊ ऐका ना.
येस, काय चाललं? चला पाहिजे जाऊन. सो गाईज मस्त बॅटबॉल केलो ना, आता मजा आली. डा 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 डा. मार ए, एक फ्लिप मारतो आम्ही. काय काय फ्लिप मारता पाटणा लागतो लय बेकार. वा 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 वा. काय सिंगर. ही दोस्ती तुटायची ना.
ए इकडे दोन तीन
हे गाईज, फायनली सगळं नाच डान्स बिन्स केला. तुम्ही नक्कीच रील्स बघले असतील गाईज. ना गाईज, फुल मज्जा केली. कशी वाटली भाई?
अरे भाई, लय भारी.
लय हे दोघं नाचले गाईज, एक नंबर, एक नंबर गाईज.
ए मजा ये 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 ए सगळे ये.
म्हणजे थरुबा केलता ना, जो थरुबा केलता ना तो पण गाईज.
तो काही खूप मजा आलेली आहे आज.
ना आता चाललो गाईज मस्त.
आज आम्ही खूप नाचलोय आणि आमचे सर पण आमच्या सोबत नाचायला आलते.
आता ही मित्रांना बघत राहा, कायमचीच राहतील.
एक नंबर.
हा गाईज, आणि थरपण लावलं तो पण भारी झाला गाईज.
आपला करण शेठ जेवायला बसले.
करण भाई गाईज जेवायला बसले. खपला खा
राणी ताईच्या हल्दीला.
ना गाईज, चाललो आता डायरेक्ट पॅकिंग करतो. गाईज, चाललो आता सगळी पॅकिंग करताना करण भाई ते जेवतो ना गाईज. चला, ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहतो. जाऊ डायरेक्ट सगळे ड्रेस बी चेंज करू, रील्स करायचे दोन मित्रांच्या बरोबर. चला गाईज, ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. हे गाईज, फायनली रेडी बिडी झालो ना. आता बघू शकतो इथं काय बनवायला घेतले, चिकन फ्राय ना गाईज. सर बनवतात. हा हा, कलेजी, कलेजी, सॉरी ना.
कलेजी फ्राय.
ओमकार गाईज, इथं आम्ही सर कुठली र ती मी माझ्या नाही बघ. सो गाईज, एकदम गोरा दिसतो मी पण पण याचं खास कारण एकच आहे, फाउंडेशन लावलं. गाईज, फाउंडेशन लावली.
दोन तीन.
सो फायनली गाईज, चाललो आता घरी ना. आता काय थॉमसला बाय बाय. चला गाईज, सगळ्या पाच मिनिट जातो. गर्दी गर्दी.
A few moments later.
Finally आता आम्ही आलो आम्ही घरी ना, स्कूलमध्ये ना गाईज. आता जाऊ डायरेक्ट घरी ना गाईज. बाई, कसं वाटलं तुला?
भाई, मजा आली पण लय काटायला.
काही सगळी यायला पाहिजे होती पण सगळी ना आली, अर्धी कॅन्सल झाली ना काही.
भाई रे, चिकनची
आणि काही सरांना विचारा, काय सरांना काय वाटतं? सर, काहीतरी बोला, कसं वाटतं?
खूपच खूपच छान अनुभव होता हा. सर्व मुलांनी खूप छान म्हणजे खूप अशी मस्ती केली. त्यामध्ये तन्मय कांबळे, Shaurya Patil, सम्राट म्हात्रे, इव्हन सगळ्या मुलांनी खूप एन्जॉय केला आणि हा जो क्षण आहे तो खरोखरच अविस्मरणीय असणार आहे सगळ्यांसाठी. ह्या मेमरीज आम्ही कधीच विसरणार नाही, आयुष्यभर विसरणार नाही. आणि ह्या दहावीच्या विद्यार्थी एवढी अशी मजा केली का ती कधीही न विसरणारी आहे. तन्मय कांबळेचा नाचरे मोरा नाच, त्याच्यानंतर अं, कुठला गाण्याचे बोलला निशाणा निशाणा तुला दिसला ना या गाण्यावर तर मुली आणि मुलं सगळ्यांनी खूपच धमाल केली.
ईश- निशाणा.
ओव्हरऑल सांगायचं असं आहे की खूपच मजा केली आणि माझ्यासाठी पण हा क्षण खूप आनंददायी होता आणि खरोखरच खूप स्मरणात राहील असा ॲज अ क्लास टीचर, दहावीचा क्लास टीचर म्हणून. Rakesh Raje sir, thank you.
सो गाईज चला
सबस्क्राईब करा, शेअर करा आणि
आजचा एंड मी आजचा एंड मी करी.
फायनली तर मस्तपैकी आलो आणि आता घरी जाऊ. पण आता गाईज ब्लॉग एंड करायचा टाइम आला. सो गाईज जर ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि
शौर्य पाटीलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि चार हजार झाले व आम्ही सगळी पार्टी करायला तुम्हाला पण घेऊन जा.
सो गाईज चला बाय.
चला वडापाव एक एक. चला बाय चला.
बाय.